अभंग. संतश्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या अधिकार संपन्न शिष्यदासी संतदासी जनाबाई यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा अभंग आजच्या सेवेसाठी घेतलेला आहे. या अभंगाद्वारे संत जनाबाई आपल्याला नामाचे महत्त्व सांगतात किंवा भगवंताच्या नामाचे महत्त्व सांगतात. अभंगाचा सरळ भावार्थ थोडक्यात असा आहे की संत जनाबाई जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला देहाचे हित करायला सांगतात किंवा देहाचे सार्थक करायला सांगतात. देहाचे सार्थक कोणत्या साधनेने होईल तर ते फक्त भगवंताच्या नामाने देहाचे सार्थक होईल. वाचे नाम विठोबाचे तेने सार्थक हो देहाचे. कारण महाराज, नामामध्ये तेवढी शक्ती आहे, तेवढी शक्ती दुसऱ्या कोणताच साधनेत नाही. नामाच्या महिम्याचे वर्णन करता येत नाही. जगामध्ये सर्वश्रेष्ठ नामच आहे आणि त्रिभुवनामध्ये पण नामच आहे. म्हणून संत जनाबाई प्रस्तुत अभंगात सांगतात, नाम तारक त्रिभुवनी म्हणे नाम याची जनी. अभंगाचा सरळ भावार्थ मी आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. आता आपल्याला जसा वेळ मिळेल तसे आपण अभंगात चिंतन करूया. चिंतनाकडे वळण्यापूर्वी थोडासा अल्पसा परिहार म्हणजे तो असा आहे की श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची येथे चाललेला हा नवरात्री कीर्तन महोत्सव. आजच्या नवरात्री कीर्तन महोत्सवामधली आजची आठव्या दिवसाची सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाटेला आली, हे मी माझे परमभाग्य समजतो. माझे गुरुवर्य संजयजी महाराज ढाकणे यांच्यासुद्धा चरणी नतमस्तक होतो. गुरुवर्य मयूर महाराज राठोड यांच्यासुद्धा चरणी नतमस्तक होतो. सुभाष महाराज राठोड यांच्यासुद्धा चरणी नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल. वेळ मिळेल तसे आपण अभंगात चिंतन करूया. मानवी जीवनामध्ये नामाला फार महत्त्व आहे. नामाशिवाय कोणतेच कार्य पूर्ण होऊ शकत नाही. मानवी जीवनामध्ये किती महत्त्व आहे ते आपण पाहूया. मानवी जन्मात माणूस जो ओळखला जातो तो त्याच्या नामामुळे ओळखला जातो. मानवी जीवनामध्ये नवजात बालकाला कोणतेही नाव नसते, त्याला नाव ठेवल्यावर त्या नावाने हाक मारता येते, प्रतिसाद देते. तसे ओम विठ्ठल राम कृष्ण हरी हे परब्रह्माचे ठेवलेले नाव आहे. विठ्ठल राम उच्चारतात निर्गुण निराकार, ती हाक परब्रह्मापर्यंत पोहोचते. संसाराच्या तापाने पोहलेल्या शिणलेल्या लोकांना आपले घराणे देवापर्यंत न्यायचे असते. त्या जीवांना प्रतिसाद देणारे नामाचे खूण म्हणजे नामस्मरण होय. नामस्मरणातूनच शक्तीचा अवगम होतो, म्हणून परमार्थामध्ये नामाला फार महत्त्व आहे. ज्याप्रमाणे काही मुंबईमध्ये लोकल 9 डब्याचे आहे, काही 12 डब्याचे सुद्धा झालेले आहे. स्त्रियाकरिता प्रथम वर्ग, द्वितीय वर्ग, पुढे चालक व मागे गार्ड असतो. ज्याचा जसा पास किंवा तिकीट त्याप्रमाणे त्याला प्रवास करता येतो. गती एकसारखी मात्र स्थिती वेगळी. उतरताना सर्वांना एकाच प्लॅटफॉर्म उतरायचे असते. प्लॅटफॉर्म उतरल्याशिवाय घरी जाणे शक्य होते का? नाही. तसेच परमार्थामध्ये पण अनेक प्रकारचे साधक आहे, पण नामरूपी प्लॅटफॉर्म उतरल्याशिवाय देवरूपी घरी जाणे शक्य होत नाही, होत नाही. नाम हे सर्वात मोठे आहे. नाम हे शास्त्रात व साधना सार आहे. सूक्ष्म आहे, त्याच्यापेक्षा वायू व्यापक सूक्ष्म आहे, वायूपेक्षा आकाश व्यापक सूक्ष्म आहे, मात्र नाम हे आकाशापेक्षा व्यापक सूक्ष्म आहे, असे माऊली महाविष्णू ज्ञानेश्वर महाराज हरिपाठात.